राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर सरचिटणीस व ठाणे शिक्षण मंडळाचे माजी सदस्य हेमंत वाणी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला हेमंतवाणी यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालोपयोगी साहित्य वयांचं वाटप माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते डॉ आमदार जितेंद्र आव्हाड व ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा ऋता आव्हाड तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्या उपस्थितीमध्ये वयांचं वाटप करण्यात आलं या कार्यक्रमाला अभिजित पवार सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते पदाधिकारी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते हेमंत वाणी हे नागरिक हेमंत वाणी हे नागरिकांसाठी विविध समस्या सोडवण्यासाठी हेमंत वाणी हे, हे नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असतात त्याचाच एक भाग म्हणून आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो या उद्देशाने गरीब व गरजू शालेय विद्यार्थ्यांना मोफत वया वाटप करून आपला वाढदिवस त्यांनी साजरा केला यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड ऋता आव्हाड सुहास देसाई यांनी हेमंत वाणी यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं तसेच वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देखील दिल्या साहेब एक फोटो घ्या इकडे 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 समोर इक मैं। मैं इक समोर मॅम मॅम एक फोटो आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आम्ही साहेबांचे कार्यकर्ते आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा साहेबांकडे बघून आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघून आम्ही हा पक्षाचं काम करतो पण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही जी शिकवण आहे जी आवार साहेबांनी आम्हाला दिलेली आहे त्या त्या याच्याने आम्ही काहीतरी समाजाला उपयोग पडेल अशी काहीतरी उपाययोजना करा असं आम्हाला आवार साहेबांची थे शिकवण आहे त्या याच्याने आम्ही काहीतरी आपला वाढदिवस कसा साजरा करावा तर वया वाटून साजरा करावा शेव हेमंत वाणे बरीच वर्ष सा, पवार साहेब आवाड साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा बरोबरच एक आहेत एकनिष्ठ आहेत मेहनती आहेत दरवर्षी ते समाजासाठी काही ना काहीतरी करत असतात आता मुलांची या न ओळखून त्यांनी ह्या वया त्यांच्या एरियातल्या मुलांना दिल्या आहेत मी त्यांना आणि आज सर्वात मुख्य म्हणजे आज त्यांचा जन्मदिवस आहे मी माझ्या वतीने आवाड परिवाराच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शरद पवार यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत पवार साहेबांचे आव्हाड साहेबांचे आमच्यापैकी निष्ठावंत जे सहकारी आहेत हेमंत वाणी यांचा वाढदिवस आहे वाढदिवस निमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा वाणी साहेब अशीच तुमच्या आयुष्यात कायम भरभराट दे आणि पुढच्या वर्षी वेळेला तुमच्या वाढदिवसाला मी येई देत मी ईश्वरच्या प्रार्थना करतो की आमचे वाणी साहेब नक्कीच नगरशोक भावी नगरशोक असू दे याबद्दल ह्या अपेक्षा बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद